डोके हा आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा असा अवयव आहे. डोक्यामध्येच मेंदू आहे, विविध महत्त्वाच्या ग्रंथी या डोक्यामध्ये आहेत, त्याचबरोबर पंचज्ञानेंद्रिय ही डोक्यामध्ये स्थित आहेत. अशा प्रकारे डोके हे आपल्या शरीराचं हेड ऑफिस आहे. सर्व महत्त्वाच्या निर्णय घेणे, महत्त्वाच्या गोष्टी कंट्रोल करणे ह्या डोक्यातूनच होत असतात. आता डोकेदुखी ही हा अतिशय महत्त्वाचा आणि कॉमन आढळून येणारा असा त्रास आहे. जर मेंदूशी संबंधित काही त्रास असेल, कान, नाक, डोळे याच्याशी संबंधित काही त्रास असेल तरीही डोकेदुखी होते. आज आपण डोकेदुखी कशामुळे होते, त्याची कारणं आणि त्याच्यावर उपचार हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला डिटेलमध्ये प्रत्येकाची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य. टेन्शन हेडेक, जास्त विचार केल्याने, टी व्ही, लॅपटॉप, मोबाईल यांच्यावर जास्त वेळ वापर केल्यामुळे किंवा डोळ्यांना चष्मा लागलेला असूनही चष्म्याचा वापर न करणे किंवा चष्म्याचा नंबर वाढणे याच्यामुळे डोळ्यांवर ताण येऊन अशा प्रकारची डोकेदुखी होते. हे डोकेदुखीचा त्रास कमी होण्यासाठी चेहऱ्यावर मसाज करणे, या पद्धतीने कपाळावर मालिश करायची आहे, प्रत्येकी दहा वेळेस तरी कमीत कमी. त्यानंतर भुवयांवर अशा पद्धतीने मसाज करायची आहे. दोन्ही बाजूला डोक्याच्या साईडला प्रेस करायचं आहे बोटांनी, तीन बोटांनी प्रेस करायचं. अशा पद्धतीने मसाज ही प्रत्येकी दहा वेळा करायची आहे. त्यामुळे तिथे आलेलं टेन्शन कमी होऊन डोकेदुखीमध्ये नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर रोज करायच्या आसनांमध्ये बालासन, योग मुद्रा, सेतुबंधासन, बालासन, हस्तपादासन आणि सुखासन आणि शवासन ही आसनं जर तुम्ही रोज केली तर या डोकेदुखीमध्ये नक्कीच फायदा झालेला दिसून येतो. त्यानंतर आहे सायनोसायटिस. सायनोसायटिस म्हणजे काय? ज्या लोकांना जास्त काळ सर्दी राहते, धुळीची ॲलर्जी आहे, अशा लोकांमध्ये सायनोसायटिसचा त्रास जास्त प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो. सायनस म्हणजे काय असतं? आपल्या चेहऱ्यावर काही या भागामध्ये पोकळ हाडे असतात, त्या हाडांमधून हवा आणि काही स्त्राव हे वा नॉर्मली वाहू शकतात, परंतु जेव्हा जास्त काळ सर्दी राहिल्यामुळे किंवा धुळीमुळे किंवा काही इन्फेक्शन झाल्यामुळे तिथे सूज येते, त्यावेळेस तिथून हवा आणि स्त्राव हे वाहून जाऊ शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊन डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. अशा प्रकारची डोकेदुखी कमी होण्यासाठी चेहऱ्यावर मसाज करणे, मसाज करताना या पद्धतीने प्रत्येकी मसाज करणे, जेणेकरून सायनस हे मोकळे होण्यासाठी मदत होते. कोणतेही जे तेल उपलब्ध असेल ते तेल घेऊन त्यांनी मसाज करणे. मसाज केल्यानंतर वाफ घेणे किंवा जे काही शक्य असेल त्याने गरम पाण्याची पिशवी असेल किंवा आपल्या तळहात गरम करून तळहाताने जरी कपाळावर आणि नाकाच्या आजूबाजूला गालांवर शेकले तरीही हा डोकेदुखीचा त्रास कमी होतो. त्यानंतर आहे मायग्रेन. मायग्रेनमध्ये काही लोकांना डोकेदुखीसोबतच मळमळ होणे, चिडचिड होणे, डोळ्यासमोर काजवे चमकणे, त्याचबरोबर आवाज नकोसा वाटणे, डोकं अर्ध्या बाजूला दुखू शकतं किंवा पूर्ण बाजूची डोकेदुखी झालेली दिसून येऊ शकते. मायग्रेन मायग्रेनमध्ये वेदना ह्या हातोडीने ठोकल्याप्रमाणे वेदना असतात. त्यामध्ये वेदना ह्या एका बाजूला असू शकतात किंवा पूर्ण डोक्यामध्येही वेदना असू शकतात. वेदनेसोबतच काही लोकांना मळमळ जाणवते, चिडचिड होते, त्याचबरोबर उलटी झाल्यानंतर डोकेदुखी कमी होते, आवाज नकोसे वाटतात, उजेड नकोसा वाटतो, डोळ्यांसमोर काजवे चमकतात किंवा डोळ्यांसमोर लाईन फिरताना दिसतात किंवा कपाळावरच्या नसा फुगतात आणि हृदयामध्ये जशी धडधड आपल्याला जाणवते तशा प्रकारची धडधड आपल्याला इथे नसांवर बोट ठेवल्यानंतर जाणवते. अशा प्रकारची लक्षणं जर असतील तर ही मायग्रेनमुळे होणारी लक्षणं, मायग्रेनमुळे होणारी डोकेदुखी आहे. यामध्ये मायग्रेनचा त्रास कमी करण्यासाठी आपण केळी आणि विलायची एकत्र करून खाणे, यामुळे मायग्रेनचे जे एपिसोड येतात ते कमी यायला मदत होते. त्याचबरोबर सुंठ किंवा आले चहामध्ये टाकून काळा चहा घेणे किंवा सुंठीचा कपाळावर लेप देणे, याचबरोबर तव्यावर लवंगा टाकून लवंगांचा वास घेणे, या घरगुती उपचारांमुळे मायग्रेनमध्ये नक्कीच फायदा होतो. परंतु जर ह्या उपचारानंतरही तुम्हाला डोकेदुखीचा त्रास हा कमी होत नसेल तर तुम्ही जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांकडून सल्ला घेण्याची गरज आहे. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी वमन, विरेचन, सिरावेध यासार यासारखे पंचकर्म, त्यासोबतच औषधी चिकित्साही सांगितलेली आहे. त्यामुळे मायग्रेनचा त्रास हा नक्कीच कमी होतो आणि आपली डोकेदुखी थांबते. पोटामध्ये गॅसेस झाल्यामुळे किंवा पित्त झाल्यामुळे ही डोकेदुखी होते. आता आपल्याला होणारी डोकेदुखी ही वातामुळे, पित्तामुळे की कफामुळे होतीये हे कसं जाणून घ्यायचं आणि त्याच्यावर कसे ट्री घरगुती उपचार करायचे हे आपण जाणून घेऊया. वातामुळे जेव्हा डोकेदुखी होते तेव्हा हातोडीने ठोकल्याप्रमाणे वेदना होतात. पित्तामुळे जेव्हा डोकेदुखी होते तेव्हा डोळे, कपाळ या ठिकाणी आग होत असते आणि जेव्हा कफामुळे डोकेदुखी होते तेव्हा कपाळाचा हा भाग हा जड झाल्याप्रमाणे जाणवतो. आता याच्यावर घरगुती उपाय कसे करायचे? जेव्हा वाताची वेदना आहे, हातोडीने ठोकल्याप्रमाणे वेदना आहे, त्यावेळेस आपण नाकामध्ये आठ आठ थेंब तुपाचे दोन्ही बाजूला टाकायचे आहेत. दहा मिनिटं तसंच थांबायचंय. त्यानंतर दहा मिनिटांनंतर गरम पाण्याने गुळण्या करायच्यात आणि चेहऱ्यावर वाफ घ्यायची आहे. त्याचबरोबर कपाळावर आणि चेहऱ्यावर तेलाने मालिश करायची आहे आणि वाफ घ्यायची आहे. या उपायांमुळे वाताने होणारी डोकेदुखी कमी होईल.
पित्तामुळे होणाऱ्या डोकेदुखीसाठी जर तुमच्याकडे चंदन किंवा वाळा किंवा वेखंड याच्यापैकी जे काही उपलब्ध असेल त्यापैकी काहीच नसेल तर साधं थंड पाणी जरी घेतलं आणि ते कपाळावर लावलं तरीही तुम्हाला फायदा होईल. यांचा लेप कपाळावर, चंदन, वेखंड किंवा वाळा यांचा लेप कपाळावर द्यायचा आहे. त्याचबरोबर नाकामध्ये आठ आठ थेंब तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर गरम पाण्याने गुळण्या करायच्या. अशा प्रकारे नस्य केल्याने ही पित्ताची डोकेदुखी कमी होईल. कफाच्या डोकेदुखीसाठी आपल्याला चेहऱ्यावर मसाज करून वाफ घ्यायची आहे. याच्यामुळे तिथे झालेला जो कफ हा चिकट होऊन साठलेला आहे तो पातळ होऊन आपल्याला जी कफाच्या वेदना आहेत त्या कमी होतील. अशा प्रकारच्या घरगुती उपायांनी आपल्याला नक्कीच डोकेदुखीवर फायदा झालेला दिसून येईल. परंतु जर या घरगुती उपायांनीही जर आपल्याला फरक पडत नसेल तर मात्र आपण डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घेण्याची गरज आहे. धन्यवाद.